भैया कोणत्या गावचे आहेत? देवर्जनची का? काय सांगत किंमत? 1.5 लाख. दाती 4-4 झाली का? कामाला लावलेली का? सगळ्या सगळ्या चालते कामाला? बरं बरं, लावून देणार. मारण्याची गॅरंटी आहे ना? बरं बरं बरं, फुल गॅरंटीची.
फुल फुल.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. मागून पुढून एकदम कलर ह्याला पूर्ण सारखे आहेत गोरे. सांगाय 1.5 लाख सांगायला. बरं फायनल काय होईल याची? सांगाय 1.5 लाख सांगायला, फायनल काय होईल?
काय नाही, 41.
1.40ला सोडणार. बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा. 93
92 56 93 56 78 82 39.
92 56 93 56 78 82 39. बरोबर नंबर? ठीक. वडाबर समोर इकडे थोडं. येऊ द्या वापस, येऊ द्या वापस. जमलं, बांधा. भैया जोड कोण्या गावचा आहे? शिवणखेडचे का? दाती कशी ते? 7 का? काय सांगायत किंमत? किती? 2.10. मित्रांनो बघून घ्या, दाताला 6 दात आहेत. किंमत 2.10 सांगत आहेत. दोन्ही सारखे आहेत. हाईटला ह्याला पूर्ण सारखा जोड आहे. मागून पुढून बघून घ्या व्यवस्थित. बरं, कामाची मारण्याची गॅरंटी आहे ना यांची? मोबाईल नंबर सांगा एकदा.
95 29
95 1 95 29 02 37 06.
02 37 07.
नंबर बरोबर आहे ना?
7.
चालेल, परत सांगा दमाने एकदा सांगा.
95 29 02 37 07.
ठीक. एकच काय जोडली आपल्याला?
कोण्या गावचे तो?
करत केले.
बरं. दात लावलेले का?
हा, चार चार दात.
चार चार आहेत का? काय सांगत किंमत?
किंमत 1.45.
1.45. कामाला ह्याला चालूत का पूर्ण?
हा, समजा समजा उभारून काम करतात.
बरं बरं. मारण्याची गॅरंटी आहे का पूर्ण?
हा, समधी समधी गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी आहे. बरं बरं. लहान लेकरांना बाया पोरांना कोणी सोडते, काय अडचण नाही. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोडे कलरला ह्याला पूर्ण, हाईटला ह्याला पूर्ण सारखा, शिंगशिंगोटी पूर्ण सारखी आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
राम मुसने.
Ram Musne. Mobile number?
ए, मोबाईल नंबर काय आहे राम?
मोबाईल नंबर सांगा ना.
नाव सांग.
95 79 67 46 99.
67 46 99. 99.
ठीक. जोड कुठला हो? कोण्या गावचे? बरं बरं. दाताला कसे आहेत? दाती कसे आहेत? चार चार आहेत का? काय सांगायत किंमत? 1.60 का? मित्रांनो बघून घ्या, दोन्ही सारखे आहेत कलर ह्याला. ह्याची कामाची मारण्याची गॅरंटी राहील ना? मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
98 34 97 41 75.
98 34 97 41 75. नाव काय आपलं?
श्याम गडदे.
ठीक. कोण्या गावचे तो बैल?
बैल बरोबर.
बोरवरचे का? काय सांगितलं किंमत?
1.65.
1.65. दाती कशी तर?
4 4.
चार चार. कामाची मारण्याची गॅरंटी राहील.
हा, घ्या.
मित्रांनो बघून घ्या, सारख्या हाईटचा ह्याचा पूर्ण जोड. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा. सांगा.
गोपाळ किशन तेलगावे.
गोपाळ Kishan Telgawe. Mobile number?
97 67.
98 97 67 45 13 34.
97 67. 45 13 34.
ठीक. हे कोण्या गावचे आहेत?
बोरोड.
बोरवळचे आहेत का? हे कसे दाताला?
2 2.
दोन दोन आहेत. काय सांगायचं यांची?
1.35.
1.35. कामाला ह्याला चालू ना? मारण्याची गॅरंटी आहे का पूर्ण? नंबर सांगा एकदा तुमचा.
विचार 9604 98 73 34.
9604 98 73 34. ठीक आहे.
काय सांगितलं किंमत यांची?
180.
180 का? दाताला कसे आहेत? दोन दोन दात. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोडे, दाताला दोन दोन दात आहेत. पिवळ्या कलरमध्ये आहे, बघून घ्या. कामाला कसं आहे बरे? चांगले कामाला? मार्की काय नाही ना? मोबाईल नंबर आहे का सांगा.
96 235 00 974 974.
96235 00 974, बरोबर ना? ठीक. काय सांगितलं बरं ह्याची किंमत?
180.
180. दाती कसे तर?
2 2
दोन दोन दातात का? कामाला लावून देणार ना?
लावून दे.
मारण्याची गॅरंटी नाही?
Guarantee guarantee.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोडे कलरला याला काळा पांढरा कलर आहे, फुल तयारीचे आहे दोन्ही पण, बघून घ्या. बघून घ्या मित्रांनो, सारखा जोडे, क्वालिटीचे जोडे. भैया तुझा नंबर सांग ना.
9637 090237 0237.
9637 09 02 37. नाव काय तुझं?
विठ्ठल शिनामी.
ठीक आहे. गाव?
हाडोळी.
ठीक आहे. दाताला कशी बरं हे? हे चार, हे सहा आहे का? किंमत काय सांगायची जोडाची?
31.
31 का? कामाला कशी बरं?
लावून घे.
लावून चालणार, मारण्याची गॅरंटी आहे.
हो.
तुमचा नंबर सांगा ना एकदा, मोबाईल नंबर सांगा.
95 18 32 34 23.
बरोबर नंबर. हे कोणावाला आहे?
13 आणि
बरोबर. त्याची काय सांगायचे? 140. दाती आले का ती?
हा.
हे कामाला कसे बरं? कामाला कसे? बरं बरं, लावून देणार कामाला, फुल गॅरंटीचे. नंबर तेच चालते ना एक तुमच्यावाला का दुसरा घ्यायचा? सांगा नंबर तुमचा एकदा.
70 38 19 81 13.
70 38 19 81. 13. नाव काय तुमचं?
ऑपरेशन.
ठीक.
काय सांगा त्यांची किंमत? 31 का? दाती कशी तर? 6 दात का दोन्ही पण. कामाला कसं आहे बरं? कामाला कसं आहे? लावून देणार, मारण्याची गॅरंटी राहील.
तुमचं एवढंच लेकरू तुम्ही धरा,
बरं बरं, कोणी धरेल काय अडचण नाही. बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोडे, पूर्ण खात्रीशीर आहेत, गरीब आहेत सांगत आहेत, बघून घ्या. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे? सांगा ना नंबर, मोबाईल तुमचा नंबर सांगा.
आहे ना. 96 37 37
96 37 37
02 84.
02 84. बरोबर नंबर. नाव काय तुमचं?
हां बरोबर. माझं नाव रत्नाकर राठोड, गाव माझं धोंडवाडी,
गाव? ठीक आहे. तालुका जिल्हा कोणता आहे आपल्याला?
जिल्हा हेच.
मामा कुठला जोड हो?
बोरगाव.
बरोबर, तुमच्या आहेत का? बरं, काय सांगायचं?
1.25 लाख.
1.25 लाख सांगायचं. दाती कसे तर?
4-4.
चार चार झाले का? कामाला कसा आहे जोडभर? चांगले ना? मित्रांनो बघून घ्या, लाल बांडा कलर आहे, सारखा जोड आहे. मारण्याची जी गॅरंटी राहील ना बरं? मारण्याची गॅरंटी राहील ना?
कामाची.
मारण्याची कामाची गॅरंटी. कमी जास्त होऊन जातील ना किमतीत?
होते होते.
ठीक आहे. ही आपल्या वालाचं का?
हो.
ह्याची काय सांगायलीत?
1.65.
1.65 का? दाती कशी ते?
4-4.
चार चार झाली इथं. मित्रांनो बघून घ्या, चार चार दाताला आहे इथं, सारखा जोड आहे. कामाला हे कसं आहे?
चांगले आहेत एकदम.
चांगली ना? मारण्याची गॅरंटी आहे ना का ह्याची? मित्रांनो बघून घ्या दोन्ही जोड. हा लाल भांडा एक आहे आणि हा एक आहे. दोनच का आपल्याला जोड? मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
94 23 35 91 07.
94 23 35 91 07. नाव काय आपलं? उत्तम भोसले. गाव बोरगाव.
बोरगाव.
ठीक. दोनच का जोड आपल्याला हे?
हां, हे भावाचे ते माझे.
बरं ठीक. बरं बरं ठीक आहे. बरं काय सांगायला ह्याचे?
एकदा
1.10 का? काय व्हायची?
1-1.5 वर्षाचे.
1.5 वर्षाची का? बरं. गरीब आहेत का?
हा गरीब.
बरं. मित्रांनो बघून घ्या मागून पडून.
मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
846888 1990.
846888 1990. नाव काय आपलं?
विजयकुमार मुदाळे, देवणी.
ठीक आहे. हे कोणावाला आहे? तुमच्यावाला आहे का हे? काय सांगायचं ह्याची किंमत?
ह्याचे 1.15.
1.15 का? दाती?
हे आलात आहे दोन आहे.
पलीकडला दोन दात, अलीकडला आदत आहे. कामाला काय लावलेली का?
हां, कामाला लावून यायचं.
पूर्ण चालली आहे का? मारण्याची गॅरंटी नाही?
तुम्ही झाला, तुम्ही पूर्ण गॅरंटीचे.
पूर्ण गॅरंटीचे. आणि हे कोणावाला आहे? हे आपल्यावालाच आहे का?
एका जोडी, एका जोडी.
हां, एकच आहे का? काय सांगायचं ह्याची?
कोणते ह्याचे?
हां, एकाची.
ह्याचे 85,
मोठ्याची 85चे
ह्याचे 55.
55. बरं, दात लावलेलं काय ना?
आलाच आहे.
आदत आहे का ते?
हे बी आलात, हे बी आलात.
दोन्ही आदतच. बरं बरं. हे मोठं आपल्याला आहे का?
हां, ह्याचे 75.
ह्याचे काय सांगायले? 75.
दोन दात आहे, दोन आहे ना, दोन दात आहे.
दोन दात आहे ना? कामाला चालू आहे सगळ्या?
कामाला लावून यायचं, पूर्ण गॅरंटी.
बरं, पूर्ण गॅरंटी कामाची, मारण्याची पूर्ण.
तुम्ही उभारून अवधान यायचं.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा. आहे का नंबर?
काय मला पाहिजे.
79 72 37 18 33.
37 33.
ठीक. हे सहा सहा झाले का? ह्याची काय सांगायचं?
140.
140.
हां, कामाला गॅरंटी, काम उभारून होऊन द्यायची, मारण्याची गॅरंटी.
कामाला यायला कसं जोडे? गॅरंटी, मारण्याची गॅरंटी आहे ना?
घ्या पूर्ण.
हे ह्याची काय सांगायचं?
त्यांची 45.
45. काय वयाचं हे?
हा, 1.5 वर्षात.
काय वयाचे? 1.5 वर्षाचे. काय ह्या जोडाची?
हे 7 21.
सहा सहा दात. 21 का? कामाला कशी ती?
कामाला चांगले असते.
बरं. मारण्याची ह्याची काम खात्री आहे ना? बरं, कामाची ह्याची पूर्ण हे जोडले आहेत का?
हां, खात्री. हो, ते जुडलेले जात.
ह्याची काय सांगायले?
त्यांची 21.
31. मित्रांनो बघून घ्या, देवणी वानेरा कलरमध्ये जोड आहे, सारखा जोड आहे. ह्याची काय सांगायले?
यांची एक.
1.10 ना? हे दाताला आलेले आहेत का दोन्ही?
हां, दाता.
बरं, किमतीला कमी जास्त होऊन जातील ना? बरं, मागून दाखव. मित्रांनो बघून घ्या, लाल पांढरा कलर आहे हा, वानेरा कलरमध्ये आहे देवणी, हा लाल कंदरमध्ये आहे देवणी, हा लाल कंदरमधला जोड आहे, बघून घ्या. 73 74 दमान सांगा ना.
74 98 77 02. 77 74 98 77 02.
कोण्या गावचे तर? काय सांगितलं किंमत? 1.5 सांगायची का? जाती आदत का दोन्ही पण? कामाला यायला लावले? मारण्याची गॅरंटी आहे का बरं? मारीत नाहीत ना? किमतीला यायला कमी जास्त होऊन जातील ना? काय होईल बरं फायनल? बरं बरं. मोबाईल नंबर आहे का? सांगा. तुम्हाला पाठ नाही का?
मला पाठ आहे.
पाठ आहे का? मोबाईल नंबर सांगा ना तुमचा एकदा. मोबाईल नंबर किती?
86 98 91 89.
86 98 91 89 05. ठीक. एकच आहे का आपल्यावाला जोड आहे? एकच आहे का जोड म्हणलं? ठीक. हे कुठलं आहे? काय सांगायचं जोड्याची किंमत?
135.
1.35. दाती दोन्ही पण आदत. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, दाताला आदत आहे दोन्ही. किमतीला 1.35 सांगत आहे. कामाला लावलेले का बरं? बरं. मार्के काय? मार्के काय म्हणलं? मार्के का नाही ना.
नाही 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 नाही.
मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
88.
88 0 50 32 77 3. ठीक.